वर्धेत धरणे आंदोलन करत मनुस्मृतीचे दहन. संविधानप्रेमी विचार मंचच्या वतीने गांधी पुतळ्याजवळ मनुस्मृतीचे दहन. गृहमंत्री अमित शहा यांना बडतर्फ करण्याची मागणी, गृहमंत्र्यांच्या निषेधार्थ घोषणाबाजी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संसदेत अपमान करणाऱ्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पदावरून बडतर्फ करावे या मागणीसाठी आज पुन्हा वर्धेतील जनता रस्त्यावर उतरली आहे. आज गांधी पुतळ्याजवळ संविधानप्रेमी विचार मंचच्या वतीने जोरदार धरणे आंदोलन करत मनुस्मृतीचे दहन करण्यात आले. संपूर्ण देशात भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करीत असताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करून देशातील जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे देशभरात अमित शहा यांच्या विरोधात तीव्र आंदोलने चालू आहेत. वर्धेतही आज हे तिसरे आंदोलन आहे. अमित शहा यांना बडतर्फ करण्याची मागणी करण्यात आली. Bureau reporter Sachin Mahajan, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारताच्या उपेक्षित, वंचित आणि शोषित जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य खर्ची केले आणि अशा या महामानवाच्या विरोधात जे अपमानास्पद वक्तव्य ह्या भारताच्या तडीपार गृहमंत्र्यांनी केलेले आहे ते अत्यंत निषेधार्ह आहे. आणि ह्या वक्तव्याचा म्हणजे लोकशाहीच्या मूल्यावर आघात करण्यासारखा हे वक्तव्य आहे. आणि ही भारताची जनता ही जी लोकशाहीवर आधारित हे जे आज आपला देश चालत आहे, आपल्या संविधानावर चालत आहो, ही जनता कधी त्यांना माफ करणार नाही. त्यांनी जे म्हटलं की बाबासाहेबाचं नाव घेऊन काय करता, देवाचं नाव घेतलं तर तुमचं स्वर्ग, तुम्हाला स्वर्ग मिळेल, म्हणजे त्यांनी बाबासाहेबांना किती हीन त्यांनी लेखाचं. आज ही परिस्थिती आपल्या या लोकशाहीच्या मार्गाने चालणाऱ्या, या संविधानाच्या मार्गाने चालणाऱ्या देशामध्ये हे मनुस्मृतीवादी लोक हे आणत आहे. आणि जनतेने आता आपल्या या सर्व जनतेने, बाबासाहेब केवळ एका समाजाचे नव्हते, संपूर्ण देशाचे, संपूर्ण जनतेचे होते. आणि म्हणून आपल्याला आता ही वेळ आलेली आहे की आता आपल्याला सतर्क राहायची वेळ आलेली आहे. त्यांना संविधान बदलवण्याची जी त्यांची मागची मनोकामना होती ती ह्या देशातील जनतेने पूर्ण होऊ दिली नाही. जर त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी बाबासाहेबांचे आपले जी लोकसभा जिथे होते, जिथे ह्या देशाचं कामकाज चालते, ते संसदमध्ये ते तितके पुतळे आणि फोटो हटवून दाखवाव यांच्यामध्ये जर हिंमत असेल तर. हे ज्या पद्धतीने आज हे वक्तव्य करत आहे, त्यांना वाटत आहे की ही देशातील जनताची धार बोथट झाली आहे, तर ही धार बोथट झालेली नाही आहे. निश्चितपणे ही जनता उसळेल आणि ह्या देशामध्ये ज्या पद्धतीचं यांचं हे राजकारण, गढूळ राजकारण, समाजा समाजात तेढ निर्माण करण्याचं राजकारण जे चालू आहे, ते राजकारण उधळून लावल्याशिवाय ही जनता स्वस्थ बसणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.